महाराष्ट्रातील सर्वात अधिक उलाढाल आणि प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या संस्थेपैकी एक म्हणजे शिर्डीतील साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी. साधारण 150 ते 200 कोटींची उलाढाल आणि साई भक्तांना मोबाईल लॉकरपासून ते पेढा प्रसाद पुरवणारे स्टॉल असे नफ्याचे स्रोत असल्याने सोसायटीची निवडणूक नेहमीच प्रतिष्ठेची होत असते. या सोसायटीचं नावलौकिक, उलाढालीचं आणि नफ्याचं स्वरूप कोट्यावधीत असल्याने या ठिकाणच्या निवडणुकीत संचालक आणि अध्यक्ष उपाध्यक्षासाठी मोठी रस्सीखेच होत असते. यंदा ही निवडणूक 17 जागांसाठी निश्चित झाली आहे, तर यात 53 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निवडणुकीसाठी तब्बल 133 अर्ज दाखल झाले होते, त्यातील 80 जणांनी माघार घेतली. सध्या 3 पॅनल यात मोठ्या ताकदीने उतरले असून तिरंगी लढत होत आहे. सत्ताधारी गटाच्या जनसेवा पॅनलची निशाणी शिट्टी असून पॅनलचे नेतृत्व यादवराव कोते आणि प्रताप कोते हे करताय. विद्यमान संचालक विठ्ठल पवार हे परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून छत्री घेऊन निवडणुकीच्या मैदानात आहेत, तर कपबशी घेऊन माजी चेअरमन राजेंद्र जगताप हे साई हनुमान जनसेवा पॅनलचे नेतृत्व करताय. सोसायटीचे 1666 सभासद असून 11 फेब्रुवारीला मतदान होत आहे. तिन्ही पॅनलकडून जोरदार प्रचार सुरू असून साई संस्थान कर्मचाऱ्यांचा गाठीभेटीचा जोर वाढलाय. प्रचार अंतिम टप्प्यात असल्याने आरोप प्रत्यारोप देखील वाढत चालले असून प्रत्येक पॅनल आपण इतरांपेक्षा कसे सरस आणि सभासद हितांचे आहोत याचा पाढा वाचताना दिसून येत आहे.
संस्था वाढली पाहिजे, सभासद तसेच कर्मचारी यांना सुरक्षितता तसेच त्यांना सुरक्षितता भेटून कर्मचाऱ्यांचे पगार असतील व सभासदांच्या ज्या विविध मागण्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही या साई जनसेवा पॅनलच्या माध्यमातून डॉक्टर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील साहेब यांच्या खंबीर नेतृत्वाखाली या पॅनलचे 17 उमेदवार या निवडणूक रिंगणामध्ये आम्ही उतरलेलो आहोत. तर संस्थेची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची आहे. आज प्रसारमाध्यमांमध्ये ऐकलं असेल, वेगवेगळे आश्वासन दिले जातात. असे काही जे आश्वासन आहेत की ज्यामुळे संस्था डबघाईत जाऊ शकते. बिगर जामीनदाराची संस्था चालणार नाही, परंतु जामीनदारांना कसं संरक्षण देता येईल हा आमचा उद्देश आहे. त्या इमारतीमध्ये जे आमच्या योजना, वेगवेगळ्या योजना आहेत ज्या मागील जाहीरनाम्यात पण आम्ही जाहीर केल्या होत्या, परंतु आम्हाला त्या करता आल्या नाही किंवा करू दिल्या नाही. तर या सर्व कामांची पूर्तता करून संस्थेचं उत्पन्न कसं वाढेल, जेवढं जास्तीत जास्त उत्पन्न वाढेल तेवढं जास्तीत जास्त आम्हाला व्याजाची सवलत असेल किंवा स्वभांडवली करून व्याजदर एकदम कमी करता येईल, 4% बाबतही आम्ही व्याजदर कमी करू शकू. असे आमच्या जे संकल्प आहेत ते सर्व संकल्पनामा घेऊन आम्ही सभासदांसमोर येत आहेत.
त्यांनी कारभार पाहिला, सभासदांनीही त्यांचा कारभार पाहिला.
व्याजदराच्या बाबतीत सभासदांची फसवणूक करण्यात आली. सभासदांना मागील निवडणुकीत जाहीरनाम्यामध्ये 1% कर्ज देऊ असं सांगण्यात आलं, परंतु ज्यावेळेस सत्तेवर आल्यानंतर ह्याच मंडळींनी कर्जाचा मर्यादाही वाढवली नाही. एवढंच नव्हे तर 60% कर्ज 8% केलं आणि 12% कर्ज 11% केलं. सभासदांची घोर निराशा झाली. दिलेली आश्वासनं पाळली नाही आणि हे संचालक मंडळ, सत्ताधारी संचालक मंडळ अपयशी ठरल्यामुळं गेल्या मागील 5 वर्षात विरोधी पक्षाची भूमिका आम्ही बजावली आणि ते सर्व सभासदांनी ज्या ज्या सर्वसाधारण सभा झाल्या त्या सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही सभासदांच्या बाजूने कसा कसा आवाज उठवला हे सर्व सभासदांना ज्ञात असल्यामुळे आजही सत्ताधारी मंडळी वेगवेगळे आमिष देऊन आर्थिक, सामाजिक, आर्थिक तसेच दारू, मटण या जोरावर या निवडणुकीला सभासदांना आपल्याकडे आकृष्ट करण्याचा प्रयत्न करीत असून सभासद यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही. यांनी सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या कशा कशा स्वरूपात मिळवलेल्या आहे यांचा इतिहास संपूर्ण सभासदांना माहीत आहे.
आम्ही नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री साई हनुमान जनसेवा पॅनल या ठिकाणी 17 उमेदवारांना घेऊन सभासदासमोर निवडणूक घेत आहोत. या निवडणुकीमध्ये आमच्यासमोर एकच उद्दिष्ट आहे, संस्थेची प्रगती, संस्थेचा विकास. संस्थेची प्रगती, संस्थेचा विकास, संस्थेचा नफा झाल्यानंतर त्या नफ्यातून त्या संस्थेमार्फत सभासदांना सेवा व सुविधा, कर्ज वितरण, कर्ज वितरणावरून जी व्याजाची सवलत जे सभासदांना वर्षामध्ये देण्यात येणारे संस्थेमार्फत ते सेवा व सुविधा पूर्ववत चालू करण्यासाठी आम्ही आमचं सर्व उमेदवार ही निवडणूक या ठिकाणी लढवित आहेत. आमच्या काळामध्ये सुरुवातीपासून आम्ही 3.25 कोटीपासून सुरुवात करून 6 कोटीपर्यंत ही संस्थेची आर्थिक परिस्थिती आम्ही त्या ठिकाणी नेली. संस्था नफ्यात आल्यानंतर त्या नफ्याच्या काही हिस्स्यामधून संस्थेची प्रगती, संस्थेचा आलेख हा उंचावलेला आहे.
मतदानास काही अवधीच राहिल्याने तिन्ही पॅनलचे उमेदवार जोरदार प्रचार करताना दिसून येत आहेत. यात महत्त्वाचं म्हणजे साई हनुमान जनसेवा पॅनल आणि जनसेवा पॅनल यावर साईबाबांबरोबरच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील या दोघांचेही फोटो लावलेत. तर परिवर्तन पॅनलवर साईबाबा आणि विठ्ठल पवार यांचा फोटो झळकतोय.
काही लोक माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व राधाकृष्ण विखे पाटील यांचे पॅनलला फोटो लावून मते चोरण्याचा प्रयत्न करीत आहे असं आम्हाला वाटतं. पण साई जनसेवा पॅनल हा अधिकृत पॅनल आहे हे सुज्ञ सभासदांना माहीत आहे व त्यांनी हे ओळखून साई जनसेवा पॅनल हा अधिकृत पॅनल असल्यामुळं 17च्या 17 उमेदवारांना शिट्टी या चिन्हावर शिक्का मारून शिक्कामोर्तब करावं व सेवा करण्याची संधी द्यावी.
श्री साई हनुमान जनसेवा पॅनलकडून आम्ही 17 उमेदवार उभे असून आमची निशाणी कब्बशी आहे. येत्या 11 तारखेला कब्बशी या चिन्हावर रबरी फुलीचा शिक्का मारून 17च्या 17 उमेदवार निवडून द्यावे अशी सर्व सभासदांना मी विनंती करतो. आमचा जर पॅनल निवडून आला तर सर्व सभासदांना उत्तमात उत्तम सेवा देऊ याची ग्वाही मी तुम्हाला देतो.
विठ्ठलराव पवार साहेबांच्या पॅनलमधून आम्ही प्रचार करत आहोत. प्रचार करताना ठिकठिकाणी आम्ही गेलो. प्रचाराच्या ठिकाणी आम्हाला काही म्हणजे सभासदांनी त्यांच्या अडचणी पुढे मांडल्या. अडचणींचं निरसन करत कोणालाही न डावरता आपले पवार साहेब त्यांच्याशी बोलून पुढे त्यांचं कसं प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल हे त्यांना मार्गदर्शन केलं. आणि शिक्षक वृंदावनांनी तर आमचं हेच केलं, सत्कारच केला, टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊन. कुठेही आम्हाला अडचणी आल्या नाही, सगळीकडे आम्हाला आनंद भेटला आणि प्रतिसाद पण खूप चांगल्या प्रमाणात.
सध्या प्रचार अंतिम टप्प्यात असून गाठीभेटी आणि आश्वासनांच्या फैरीत कमालीचा ज्वर चढलाय. रणधुमाळीबरोबरच एक फुली मारा हा ट्रेंड देखील ऐकावयास मिळतोय. मतदानासाठी अवघे काही दिवस राहिल्याने तिन्ही पॅनलकडून सत्ता खेचण्यासाठी जोरदार प्रचार सुरू आहे. मतदार राजा देखील सुज्ञ असून भूलथापांना आणि खोट्या आश्वासनांना बळी पडणार नाही असं चित्र सध्या दिसतंय खरं, मात्र जनसेवाची शिट्टी वाजणार की सभासद हातात कब्बशी घेणार की छत्री उघडून जबरदस्त परिवर्तन होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, SP 24 तास, शिर्डी.